हाय हॅलो नमस्कार, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांनाच उपयोगी येईल किंवा तुमच्या ज्या टेलर मैत्रिणी आहेत त्यांच्याशी शेअर करा, त्यांना पण उपयोगी येईल. तर आज आपण बघणार आहोत की स्टोन असलेल्या अशा साड्यांना फॉल कसा लावायचा हे या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम साडी बघून घ्या. साडीला अशा प्रकारे बॉर्डर आहे, हे असे स्टोन आहेत आणि खालच्या साईडनं म्हणजे आपण ज्या साईडने फॉल लावतो वगैरे तर ते कटवर्क आहे. साडी दिसायला खूप जास्त सुंदर आहे, खूप छान आहे. हे बघू शकता अशा प्रकारे त्याला स्टोन लावलेले आहेत आणि पूर्ण कटवर्क आहे. आता मी तर कटवर्क म्हणते, तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा मला. आणि हे बघू शकता असे त्याला म्हणजे चिटकवलेले आहेत छो छोटे छोटे स्टोन. तर आता फॉल लावताना आपण अशा पद्धतीनं तर नाही लावू शकत, त्याला जसं डिझाईन आहे, कारण ते लावता पण येणार नाही आणि वेळ पण खूप जाईल. त्याच्यामुळे तसं न लावता काय करायचं तर ते या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुमची एकही सुई मोडणार नाही याची पण गॅरंटी, कारण मी स्वतः लावले बऱ्याच साड्यांना असे फॉल लावलेले आहेत. तर तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल हा व्हिडिओ, शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम ना साडीला आधी मी पिको करून घेतला, जे साईडचे दोरे वगैरे होते तर ते कट करून घेतले. मी नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे एक दोरा काढून एक तर साडी कट करते किंवा जर ती साडी अशी सरळ फाटत असेल तर थोडंसं कट करून ते फाडून घेते. तर ही साडी फाटत नव्हती कारण हे मध्ये मध्ये त्याचे जे फ्लावर होते त्यामुळे ना ती साडी काही फाटली नाही. तर हे अशा पद्धतीनं बघितलं, ट्राय केलं फाडायचा, पण ती काही साडी फाटत नव्हती. मग मी नंतर त्याला एक दोरा ओढून असं बरोबर करून कट करून घेतलं. तर हे बघू शकता अशा पद्धतीनं कट झालं आणि मग मी पिको केला. या पद्धतीनं पूर्ण साडीला पिको करून घेतला. आणि मग नंतर काय करायचं, ज्या सुरुवातीला जे थोडंसं आपण सोडतो, बघा व्हिडिओत दिसत आहे, तर ज्यावेळेस पिको करायला घेतो त्यावेळेस सुरुवातीला थोडंसं एक इंच तरी ती साडी सोडायला लागते, कारण जर नाही सोडली तर ती सुईच्या ह्याच्यामध्ये पूर्ण मध्ये जाते, मग ती पिको व्यवस्थित होत नाही. मग ती मी व्हिडिओत पुढे दाखवतेच आहे की ज्या साईडने आपण सोडलं आहे त्या साईडचं पूर ते डबल त्याला पिको करायचा आणि जे इथं स्टोन वगैरे आले होते तेवढे तुम्ही स्टोन काढून घ्या, म्हणजे तुमची सुई मोडणार नाही पिकोपुरती. आणि नंतर आपल्याला फॉल बसवताना एकही स्टोन काढायचा नाही आहे. तर हे बघू शकता हे जेवढं राहिलं होतं तर त्याला परत पिको करून घ्यायचा, म्हणजे कस्टमरला परत आपल्याला येणार नाही की हे इथं तुम्ही पिको केला नाही, तर मग त्याचे दोरे पण निघत नाही. हे अशा पद्धतीनं पिको वगैरे करून घेतला. तर आता बघूया साडीला फॉल कसा लावायचा. तर सर्वप्रथम म्हणजे नेहमी रेग्युलर साडीला फॉल कसा असा साडी उलटी करून मी लावते. उलटी करून मग त्याच्यावरती फॉल ठेवते आणि मग त्याच्याबरोबर पिको फॉल लावते. तर मग ते तसं न करता काय करायचं की जे जो काही फॉल आहे ना तर तो फॉल मोजून घ्यायचा. म्हणजे साडीला आपण पूर्ण फॉल कुठपर्यंत लागतो नेसत्या साईडकडून मोजून पूर्ण मोजायचा, जिथपर्यंत येईल तिथं मार्किंग करायचं. हे व्हिडिओ दाखवतेच आहे, तिथपर्यंत येऊन मार्किंग करून घ्यायचं. तर बघू शकता सरळ साडी करून घेतली, फॉल आहे तो खालच्या साईडने आहे आणि जे आपलं स्टोन वर्क आहे तेवढं सोडलेलं आहे. म्हणजे फॉल बरोबर धरायचा, कुठून बरोबर धरायचा, जे कट वर्क आहे आतल्या साईडला जे कट गेलेलं आहे तिथून तिथपर्यंत फॉल बरोबर धरायचा आणि जे वरच्या साईडने थोडे थोडे स्टोन वरती आलेले आहेत ना तिथून बरोबर टीप मारायची आहे. म्हणजे जवळपास खालच्या साईडनी एक इंच ते सव्वा इंच, फार फार तर दीड इंचापर्यंत आपला फॉल राहतो. पण त्याला परत हातशिलाई करत बसायची गरज नाही, कारण खालून पण हातशिलाई केली आणि वरच्या साईडनी पण हातशिलाई जर केली तर आपला खूप वेळ जातो. म्हणजे दोन तीन फॉल बसवून होतील एवढा वेळ जातो. तर मग तसं न करता हे या पद्धतीनं तुम्ही नक्की फॉल बसवू शकता, बघू शकता. आणि अजिबात काहीही वेगळं दिसत नाही आणि फॉल पण चांगला दिसतो, कारण याला ऑप्शनच नसतो की खालच्या साईडने टीप मारायचा, बिलकुलच ह्याला खाली काट नाही आहेत, पूर्ण कटवर्क आहे आणि विथ स्टोन आहेत, त्यामुळे आपण तसा फॉल लावू शकत नाही. तर या पद्धतीनं तुम्ही पण फॉल लावा. आता तुम्हाला संक्रांतीच्या साड्या येत असतील फॉल लावायला आणि जास्त करून तर स्टोन वर्कलाच मागणी असते, स्टोन वर्कच्याच साड्या येतात, त्यातले त्यात कटवर्क. तर तुम्ही अशा पद्धतीनं ही ट्रिक नक्कीच वापरू शकता, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकनी ना खरंच खूप मोठं प्रोत्साहन भेटतं की वाटतं आपण काहीतरी करतोय त्याचं आपल्याला फळ मिळतंय. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की फॉल लावा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्याकडे काही ट्रिक असेल याच्यासाठी तर ती पण ट्रिक माझ्या मला सांगा, मी ती पण वापरून बघेल. तर अशा पद्धतीनं मी हा पूर्ण फॉल लावून घेतला, बघू शकता. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.